मंडळी नमस्कार. कालच मी एक व्हिडिओ केला होता आणि हा व्हिडिओ भाजपची समीक्षा यापेक्षा भाजपचे भक्त, समर्थक यांच्या समीक्षेबाबत होता. मागच्या काही दिवसांपासून भाजपचे समर्थक हे प्रचंड नाराज आहेत. त्यातच वक्फ बोर्डाची बातमी आली आणि त्यांची नाराजी फुटून वाहू लागली आणि ती जी नाराजी आहे ती इथपर्यंत गेली की आम्ही आता भाजपला मत देणार नाही किंवा नोटा दाबू, इथपर्यंत सगळं बोललं गेलं. त्याचा परिणाम असा झाला मित्रांनो की जे सोशल मीडियावर बोलत होते, आपलं मत मांडत होते, त्याही पेक्षा जो सर्वसामान्य व्यक्ती जो या गोष्टी ऐकत होता तो जास्त नाराज झाला. आणि म्हणून अशा या सर्वसामान्य व्यक्तीला मी ज्याला हिंदू म्हणेन, कारण भाजपला जे मतदान मागच्या लोकसभेत झालं ते बहुसंख्य हिंदूंनी केलेलं मतदान होतं आणि तो हिंदू नाराज होणं हे त्याच्याही हिताचं नाही आणि भाजपच्याही हिताचं नाही. हा व्हिडिओ आवडला नाही, अनेकांना आवडला नाही. अगदी व्ह्यूज पण तुम्ही बघितलं तर 1000 वगैरे व्ह्यूज असतील, जे कधीच इतके कमी नसतात. इतकंच नाही मित्रांनो, तर काही जणांनी फोन करूनही मला कळवलं की हे योग्य नाही. पण मित्रांनो, ज्या वेळेस अशा गोष्टी होतात तेव्हा स्वतःचीही समीक्षा करणं हे आवश्यक असतं आणि त्या अर्थाने मी ती समीक्षा केली. आपली नाराजी इथपर्यंत नसावी की जी आपल्या मुळावर येईल. एक हिंदू म्हणून जर तुम्ही मतदान करत असाल तर, किंवा तुम्ही मतदार असाल तर भविष्यात ती नाराजी आपल्याच मुळावर येईल याकडेही लक्ष द्यायला पाहिजे. आणि ते दिलं गेलं नव्हतं किंवा दिलं जात नव्हतं म्हणून तो व्हिडिओ केला. असो मंडळी, हा जो व्हिडिओ करतोय मी त्याचा विषय हा महाविकास आघाडीची कालची सभा आहे. महाविकास आघाडी आगामी विधानसभा निवडणूक ही एकत्र लढणार आहे एवढं निश्चित आहे. आज अनेकांना असं वाटत असेल की महाविकास आघाडीमध्ये लागलेली आहे, काँग्रेस 150 जागा मागते, उबाठाही 150 जागा मागते, त्यानंतर sharadpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहेच, त्याला किती जागा पाहिजे तेही आहे. आणि त्यामुळे ऐन निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होईल असं जर कोणाचं मत असेल तर ते 100% चुकीचं आहे.
हे जे आघाडीतले पक्ष आहेत हे सातत्याने भांडणार आहेत, अजून अनेक दिवस भांडणार आहेत, निवडणुकीपर्यंत भांडणार आहेत, पण निवडणुकीत ते एकत्र येणार आहेत आणि एकत्र येऊन निवडणूक लढवणार. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारे महाविकास आघाडीला राज्यातली सत्ता हवी आहे. 2.5 वर्ष सत्तेच्या बाहेर राहिल्यामुळे काय होतं हे त्यांनी अनुभवलेलं आहे आणि त्यामुळे सत्ता हवी आहे. लोकसभा निवडणुकांच्या निकालाने त्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर शरद पवारही सांगतायत की तुमची जागा, तुमची कामं कशी होत नाहीत ती मी बघतो, मी तुमची आता कामं करणार आहे. एकंदरीत काय तर कोणीही या आशेवर राहू नये की महाविकास आघाडी विधानसभेच्या निवडणुकीत होणार. अशा वेळेस मित्रांनो सगळ्यात मोठं आव्हान जे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षावर त्यांच्या समोर उभं राहणार आहे ते म्हणजे शरद पवारांच्या रणनीतीला तोंड कसं द्यायचं. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी रणनीती आखली होती आणि ती रणनीती भाजपला किंवा त्यांच्या मित्रपक्षाला, त्यांच्या समर्थकांना कळली नाही का, किंवा कळून त्याच्यावर तोड त्यांना काढता आला नाही का, हे महत्वाचं आहे. या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी मराठवाडा लक्ष्य केला होता. मराठवाड्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य नाही आणि त्यामुळे अशी रणनीती आखायची की जेणेकरून ऐन निवडणुकीत आपल्याला मराठवाड्यात जास्त जागा मिळते. त्या अर्थाने मित्रांनो त्यांनी रणनीती आखली. पवारांची रणनीती म्हणजे जाती जातीमध्ये भांडण लावणं, हे मी नाही सांगत, हे अनेक राजकीय नेत्यांनी सांगितलेलं आहे. आणि आता महाराष्ट्रातला लहान मुलगाही जाणतो की पवारांची रणनीती काय असते. ती रणनीती त्यांनी लोकसभा निवडणुकीत वापरली. अगदी 2-3 महिन्या अगोदर, म्हणजे लोकसभा निवडणूक लागायच्या 2-3 महिन्या अगोदरपासून पवार हे मराठवाड्यात सक्रिय झाले. स्वतः पवार होते का? तर निश्चित नव्हते. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन मराठवाड्यात उभं राहिलं आणि त्यामागे कोण आहेत हे आपण सगळ्यांनी जाणलं. तेव्हाच लक्षात आलं की जरांगे पाटील हे sharadpawar यांचा मोहरा आणि त्या मोहऱ्याला वापरून पवारांनी ती रणनीती राबवली, जे नंतर जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांनी स्पष्ट केलं.
जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची मागणी करताना हा प्रश्न धगधगत राहील याकडे लक्ष दिलं आणि त्यातून मराठा आणि ओबीसी असा तेढ कसा निर्माण होईल हे बघितलं. खरं म्हणजे ही रणनीती, त्याच्यावर तोडगा काय असू शकतो याचा विचार भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी करायला हवा होता, पण तो तोडगा काही निघाला नाही. कदाचित सत्ता आहे, सत्तेच्या मार्गातून आपण मार्ग काढू किंवा सत्तेमधून मार्ग काढू असं भाजपच्या नेतृत्वाला वाटलं असेल, पण जरांगेंना तोडगा नको होता आणि त्यामुळे केवळ सत्तेच्या मार्गाने नाही तर पक्षीय राजकारणाच्या मार्गानेही जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर तोडगा काढणं आवश्यक होतं आणि ते नेमकं भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना जमलं नाही आणि त्याचा फायदा अर्थातच sharadpawar यांना झाला. आता नेमकी तीच परिस्थिती आहे. जरांगे यांनी पुन्हा उपोषण केलं, मग ते मागे घेतलं. एकंदरीत काय तर विधानसभा निवडणुकीपर्यंत हा प्रश्न धगधगत ठेवायचा हे जरांगे पाटील यांचं एकंदरीत वर्तन पाहिल्यावर कळतं. अशा वेळेस केवळ सत्तेच्या मार्गातून नाही तर राजकारणातूनही त्यावर तोडगा निघू शकेल का याचा विचार अर्थातच फडणवीस आणि इतर नेत्यांनी करायला पाहिजे. आणि तो विचार करताना मित्रांनो, साधन सुचिरभूतता म्हणजेच आम्ही त्यातले नाही वगैरे हे ढोंग असतं. निवडणूक जिंकायची असते तेव्हा एनकेन मार्गाने ती जिंकावी लागते. शेवटी आलेल्या जागा आणि त्यातून मिळणारी सत्ता ही महत्वाची असते. रस्त्यावरून तुम्ही जात असता कोणीतरी तुमच्या समोर सुरा घेऊन येतो तेव्हा तुम्ही त्याला सांगू शकत नाही की बाबा रे, असं सुऱ्याने भोसकायचं नसतं, तो सुरा फेकून दे आणि दोन हात कर. नाही, एकतर त्या व्यक्तीचा सुरा हा काढून घ्यायचा असतो, त्याला शस्त्रहीन करायचं असतं आणि मग त्याला चारी मुंड्या चीत करायच्या असतात. राजकारणही तसंच आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या जागा मिळवल्या त्या जागेला महत्व होतं.
म्हटलं जात आहे की भाजपच्या टक्केवारीत फार मोठा फरक झालेला नाही, अर्धा पाऊण टक्का इकडे तिकडे झाला आणि जागा फिरल्या. हा अर्धा पाऊण टक्का देखील महत्वाचा असतो आणि तो परत मिळवण्यासाठी मग आवश्यक ते सगळे उपाय करावे लागतात. एका बाजूला भाजप समर्थक नाराज असताना दुसऱ्या बाजूला अशा जातीपातीच्या राजकारणावर तोडगा काढणं हे खरं आव्हान आता महायुतीच्या नेत्यांवर आहे. आणि त्यातून मित्रांनो एकच दिसून येईल की हे सगळं करताना मग आम्ही नाही त्यातले याला काहीही अर्थ नसतो. जर जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर तेव्हाच तोडगा निघाला असता तर आज महाराष्ट्रात ही वेळच आली नसती, पण तोडगा निघालेला नाही. विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. अशा वेळेस पवारांच्या या रणनीतीला काउंटर रणनीती काय असेल यावर विधानसभेचं सगळं भवितव्य असणार आहे आणि ती रणनीती राबवताना अगदी निष्ठुर होऊन ती राबवावी लागेल इतकं मात्र निश्चित आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.